नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महागाई भत्त्यामध्ये वाढ झाल्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जीआर सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा हा पाहणार आहोत. नेमकी जीआर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात.
मित्रांनो, सर्वप्रथम आपण जीआर क्रमांक पाहूयात. या ठिकाणी आपण पाहू शकता की भारतीय प्रशासकीय सेवा 1523/ प्रत क्रमांक 83/2023/ भाप्रसे 3 असा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की हा जो काही जीआर आहे तो सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जीआर दिनांक पाहू शकता की 20/10/2025चा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जीआर महागाई भत्त्यात वाढ करण्याबद्दलचा हा आला आहे. नेमकी किती वाढ करण्यात आलेली आहे ते आपण समोर पाहूयात. या ठिकाणी आपण पाहू शकता की भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक 1/4 I 2025 E E 2B दिनांक 6/10/2025च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कारवाईसाठी अग्रेषित. या ठिकाणी आपण पाहू शकता की केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/7/2025 पासून लागू करण्यात आलेल्या 3% वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद व इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक 1/7/2025 पासून 58% दराने महागाई भत्ता अनुदेय राहील. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले अखिल भारतीय सेवेतील जे काही कर्मचारी असणार आहेत त्यांना 3% वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद व तरतुदीनुसार महाराष्ट्र संवर्गातील जे काही अधिकारी आहेत त्यांना लागू राहणार आहेत. म्हणजेच 1/7/2025 पासून एकूण 58% दराने महागाई भत्ता हा अनुदेय राहणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जीआर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.